नमस्कार माझ्या तमाम शेतकरी बंधू मायमावल्यांनो, आज आपण ह्या पहिल्या ब्लॉकमध्ये तुम्ही पाहू शकता हे सर्व रान, ह्या 1 एकर क्षेत्रामध्ये आपण आज हे सागर सीडचं विजय नावाचं खरबूज लावतोय आणि हे खरबूज आपण थोडंसं घन पद्धतीने लागवड करतोय. तर याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता ही आमची अंजली या प्रकारे बी टोकणं चालू आहे. दाखव बेटा, समोरच्या छिद्रामध्ये घे. या प्रकारचं बियाणं याच्यामध्ये टोकणं चालू आहे आणि येणाऱ्या 5-6 दिवसामध्ये याच्यावरती नक्कीच हे बी उगवून होईल आणि कमी पाण्यामध्ये जास्तीत जास्त कसं उत्पादन घेता येईल याच्यावरती आपला फोकस आहे. मी जे संत चोखामेळाचं पाणी मागतोय ते याच्याच करता मागतोय, कारण हमी पिकं आम्हाला घेता आली पाहिजेत, हमी बागायत आमचं झालं पाहिजेत आणि